कधी कधी देवही विचारात पडतो, प्रेम कोणाचं जास्त खरं आहे, देवाचं की माणसाचं? एका हॉस्पिटलच्या खोलीत ऑक्सिजनच्या नळ्यांमध्ये अडकलेली अंजली शिंदे. डॉक्टर म्हणाले, हिची काही शक्यता नाही, केवळ दहा टक्के शक्यता आहे, तयार राहा. बाहेर उभा होता आकाश. हे शब्द त्याच्या कानात तेल कडवल्यासारखे पडले होते. डोळ्यात पाणी नाही, कारण त्याला रडायलाही वेळ नव्हता. त्याच्याकडे एकच प्रश्न होता, मी जिवंत असताना माझं प्रेम मरू कसं शकतं? Love you Muddu. Muddu म्हणजे काय तर बाळ. आकाश आपल्या पत्नीला अंजलीला बाळा या नावाने बोलवत असतो, म्हणून love you Muddu अशी चित्रपटाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे. यांच्या जीवनावर आधारित हा चित्रपट तयार केलेला आहे. प्रेम म्हणजे काय असतं हो? तुम्हीही प्रेम करता, पण ते लिमिटमध्ये, स्वतःचा विचार करून. परंतु हे प्रेम काही वेगळंच होतं. प्रेम काय असतं याचं उत्तर यांच्याकडून घ्यावं. प्रेम म्हणजे मनाने स्पर्श करणे. प्रेम म्हणजे शब्द नसतानाही समजून घेणं. प्रेम म्हणजे मी आहे एवढं सांगून एखाद्याचं आयुष्य सुरक्षित करणे. प्रेम म्हणजे प्रेमच असतं, तुमचं आमचं सेमच असतं. हातात हात नसला तरी धडाधड एकाच रेमचं असतं. आकाश आणि अंजली दोघेही साधे आयुष्य, साधी स्वप्न, पण मन अगदी श्रीमंत. अंजली खोडकर, लाजरी आणि हसतमुख. आकाश शांत, प्रामाणिक आणि स्वतःपेक्षाही अंजलीला जास्त जपणारा. दोघांची भेट एका छोट्या गावात होते. एक कटाक्ष त्यांच्या आयुष्यावर आणि त्यांचा आयुष्यभराचा प्रवास जाणून घेऊया. अंजली, ऐक आकाश, आपण एक रील करूया. आकाश म्हणतो, मी मी कॅमेऱ्यासमोर गडबडतो. पण पहिली रील व्हायरल झाली. यानंतर दुसरी, तिसरी. लोक म्हणू लागले, हे दोघं म्हणजे प्रेमाची डेफिनेशनच आहेत. फॉलोअर्स वाढत गेले. त्यांची मस्ती, त्यांचे भांडण, त्यांचे व्हिडिओ लोकांना आपलेसे वाटू लागले. अंजलीचं घर ही आमच्या जातीतली नाही. आकाशचे नातेवाईकांनी सुद्धा अंजलीला सांगितले. ज्या वेळेला अंजलीचा ॲक्सिडेंट होतो, ज्या वेळेला डॉक्टर तिची हमी सोडतात, त्यावेळेला नातेवाईक म्हणतात, अरे अंजली तुझा भूतकाळ आहे, विसर तिला, दुसरं लग्न कर आणि सुखी राहा. खूप तिखट शब्द, खूप टोमणे, घरचे प्रश्न, पैशाचे प्रश्न. पण आकाश एकाच गोष्टीवर ठाम, मला तिचा भूतकाळ नकोय, मला तिचं भविष्य माझ्यासोबत हवं आहे. विरोध शिगेला पोहोचला. एक दिवस आकाशला घरच्यांनी बोलवले आणि म्हणाले, एक काम कर, अंजलीला सोड, तुझ्यासाठी खूप सुंदर मुलगी बघितलेली आहे, खूप छान जोडा दिसेल तुमचा, लग्न लावून देतो दुसऱ्या मुलीसोबत, सुंदर, सुशील आणि हो, तुला पैशाचीही काळजी करायची गरज नाही, कारण हुंडाही खूप जबरदस्त देणार आहेत. आकाश विचारात पडतो. दुसरी? एक जिवंत बायकोसमोर मी दुसरी कशी आणू? मी नाही, मी कधीच आणणार नाही. माझ्या अंजलीला मी कधीच अंतर देणार नाही. या क्षणी मी माझ्या अंजलीशिवाय कुणाचाही विचार करू शकत नाही. अंजली माझा श्वास आहे, अंजली माझं हृदय आहे आणि तिच्याशिवाय मी दुसऱ्या मुलीचा विचार शक्य नाही. तुम्ही ऐकणारे, तुम्हालाच विचारतो, आजच्या काळात असं कोणी करतं का? एका मुलीच्या सोबत उभा राहण्यासाठी घर, नातेवाईक, समाज सर्वांशी लढणारा मुलगा तुम्ही कधी पाहिलंय? एके दिवशी अंजलीलाही असं जाणवतं की आपल्या आजारपणामुळे, आपल्याला आलेल्या पॅरालिसिसमुळे आकाश दुसरं लग्न करेल का? त्यावेळेला अंजलीही त्याला म्हणते, मला सोड, माझं आयुष्य आता असं पॅरालिसिससारखंच पडून राहणार आहे. तू तुझ्या आयुष्याचा विचार कर, तू दुसरं लग्न कर. असं म्हणून अंजलीच्या जेव्हा डोळ्यात पाणी येतं तेव्हा आकाशही म्हणतो, नाही अंजली, तुझ्यासोबतच माझं जगणं, तुझ्यासोबतच माझं मरण. नसेल पाहिलं तर आज ऐका, हा प्रेमाचा संशय नाही, हा प्रेमाचा संन्यास आहे. दोघांनीही साध्या पद्धतीनं लग्न केलं. कोणतेही गाजावाजा नाही, नाही मोठ्या हॉलचे फोटो, नाही हिरे, नाही सोने, फक्त दोन लोक आणि देवांसमोर एक छोटीशी प्रतिज्ञा, सोबत जगू, सोबत मरू, जगाने आपल्याला दिली नाही साथ तरी चालेल, तू तिथे मी, मी तिथे तू, दोघंही जगू एकत्र, दोघंही मरू एकत्र, तुझ्याशिवाय मी नाही, माझ्याशिवाय तू नाही. आकाश आणि अंजलीला वेगळं करू शकत नाही. लग्नानंतर त्यांनी देवदर्शनासाठी मंदिरात जाण्याचा बेत केला आणि तिथेच घडली अकल्पनीय घटना. रस्त्यावर अचानक जमा झालेल्या गर्दीवर, वाहनांवर दगडफेक, गोंधळ आणि धावपळ. आकाश खाली पडला, पण उठून अंजलीकडे धावत गेला. अंजलीला जबरदस्त दुखापत, रक्त, किंकाळ्या आणि नंतर अंधार. डॉक्टर डॉक्टर आकाशला बाजूला घेऊन बोलतात, बरे होण्याची शक्यता खूप कमी आहे. आम्ही डॉक्टर आहोत, आम्ही आमचे प्रयत्न सोडणार नाही, आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, परंतु तुमचीही साथ तेवढीच महत्त्वाची आहे आणि यासाठी खूप पैशाचीही गरज आहे. तुम्ही तयार आहात का?
आकाश म्हणाला, मी तिला मरू देणार नाही. ते माझी जबाबदारी आहे. माझी पत्नी आहे, माझा श्वास आहे, माझं जीवन आहे, माझं हृदय आहे. आकाश सोळा सोळा तास तिच्या बेड शेजारी, रक्तदान, औषधे, डॉक्टर, प्रार्थना. झोप नाही, अन्न नाही, फक्त एकच जिद्द, अंजली, अंजली, अंजली उठ, मी तुझ्यासाठी येथे रात्रंदिवस तयार आहे. एकवीस दिवसांनी अंजलीने डोळे उघडले. आकाश तिचा हात धरून फक्त एवढाच म्हणाला, अगं love you Muddu. अंजलीचे डोळे भरून आले. दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. जगातल्या सर्व प्रेमकथा थांबून त्यांना पाहत असल्यासारखं. त्यांची कहाणी व्हायरल झाली. ते रील कपल नव्हते, ते प्रेमाचं प्रतीक बनले. कन्नड दिग्दर्शक कुमार यांनी त्यांच्याकडे जाऊन त्यांचा व्हिडिओ शूट केला, कथा लिहिली, कथेला जीव दिला. Love you Muddu त्यांच्या आयुष्यावर चित्रपट बनला. आकाश अंजली थिएटरमध्ये स्वतःची कहाणी पाहून भावूक झाले. आकाश म्हणाला, हे आमचं नाही, हे प्रत्येक प्रेमिकांचं प्रेम आहे. आज घटस्फोटाचे प्रमाण जास्त आहे. नात्यांमध्ये संयम कमी आहे, अपेक्षा जास्त आहेत, कुटुंब तुटतात, लोक बदलतात. पण प्रेम असंही असतं जे मृत्यूला हरवू शकतं, जे समाजाला न जुमानता जीवाभावाने उभं राहिले. आपल्या पुराण कथांमध्ये सावित्रीने आपल्या पतीचा जीव परत आणला होता, पण आपल्या आजपर्यंतच्या पुराण कथामध्ये एका पतीने आपल्या पत्नीचा जीव यमराजांपासून परत आणला असा कुठेही उल्लेख नाही. पण तो घडला आहे उल्लेख कलियुगामध्ये, आणि तेही आकाशाच्या रूपात. आकाशने अंजलीसोबत एवढे दिवस राहणं, एवढी वर्ष राहणं, तुम्ही विचार करा. पैसा नसेल तर घर चालवणंही किती अवघड असतं, परंतु त्याने त्यातून काय मॅनेज केलं असेल? घरचं काम, अंजलीचं काम. आपण स्त्रिया असूनही कधी कधी वैतागतो. पुरुषांना तर याची सवय नसते, पण केवळ प्रेमाखातर, केवळ अंजलीच्या प्रेमाखातर त्याने सर्व आनंदाने केले. कधी त्याच्या चेहऱ्यावर निराशा दिसली नाही. उलट अंजलीचा चेहरा पाहिला की त्याचं तोंड खुलून येत असे. प्रेम म्हणजे शब्द नाही, श्वास असतो. आज घटस्फोटाचं प्रमाण जास्त आहे. एकमेकांना समजून घेणं तर दूरच, परंतु स्वतःचा इगो जपण्यात धन्यता मानणारे लोक आहेत. नात्यांमध्ये संयम कमी आहे. माझं तुझं करण्यात लोकांचं आयुष्य जात आहे. अरे पती पत्नी असलं तरी पत्नीच्या माहेरची ती पत्नीच्या माहेरची, माझ्या घरची ते माझ्या घरची असे म्हणणारे पती आहेत. त्यांनी आकाशचा आकाशचा आदर्श अवश्य घ्यावा. नात्यांमध्ये संयम कमी, अपेक्षा जास्त आहेत. कुटुंब तुटतात, लोक बदलतात, पण प्रेम असंही असतं जे मृत्यूला हरवू शकतं, जे समाजाला न जुमानता जीवाभावाने उभं राहतं. जे शब्द नाही, श्वास असतो. प्रेम म्हणजे भेट नाही, विश्वास असतो. प्रेम म्हणजे संपत नाही, ते जन्मोजन्मीचा सहवास असतो.